संभाबा काले आणि सदाशिव कदम सर रेठरे यांचा ठाकूर हा 15व्या गटातनं रायफल बरोबर पळून गटपास झालेला आहे आणि सेमीसाठी पात्र आहे. पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर यांचा वजीर 916 हा 5व्या गटातनं मायणीच्या या मैदानामध्ये गटपास झालेला आहे. आज वजीरचा पैरा सैतान बरं करण्यात आलेला, गाडी सेमीसाठी पात्र आहे. पंचम हिंदकेसरी सर्जा हा मायणीच्या या ओपन बैलगाडा शर्यतीच्या मैदानामध्ये 18व्या गटातनं बुलढाणा एक्सप्रेस बाब्यावर पळून गटपास झालेला आहे आणि सर्जा आणि बाब्याची ही जोड सेमीसाठी पात्र झाली. दादा नमस्कार.
नमस्ते.
आज रायफल आणि कॉकटेलच्या पायऱ्याचं कसं काय नियोजन जुळून आलं?
नियोजन बाळू ड्रायव्हरने केलं होतं.
बर, मांडव्याचं आपलं.
मांडवी.
आणि ह्याच्या अगोदर रायफल आणि कॉकटेल पळालेत का?
पळाली.
काय निकाल राहिलेले त्यावेळेस?
2 नंबर केला.
2 नंबर, म्हणजे एकदाच पळालेली, आज ही दुसरी वेळ.
दुसरी.
आज गटाला कसं काय स्पीड लागलं?
चांगली पळली गाडी.
अपेक्षेप्रमाणे?
100% गाडी.
आणि आता सेमीला?
100% लागणार.
आज गुलालाचीच अपेक्षा आपण करायची. आणि रायफल आता आज पळालाय, ह्याच्यानंतर किती दिवस?
ते 2 दिवसांना पळतो.
दर 2 दिवसानं पळवायचा, म्हणजे आता 7-12 किंवा 9-12 आपण त्याला बघू शकतो.
7-12ला बी पळणार आहे, 9-12ला पळणार.
बर, आणि त्याच्यानंतर आता पुसेगावचं मैदान येतंय.
पुसेगावला पळणार, 17ला वडकीला पळणार.
वडकीला पळणार. पुसेगावच्या मैदानाची कशी तयारी चालू आहे
चालू आहे तयारी, तीच बैल चेकअप करून नियोजन लावायचं.
आता? म्हणजे ह्या सगळ्या रिहर्सल आपण समजू शकतो पुसेगावसाठीच्या.
रिस रिस चालू.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
तळेगावकरांचा देवाभाई हा आज 6व्या गटात या मायणीच्या मैदानात गटपास झालेला आहे आणि सेमीसाठी पात्र आहे. आज देवाबरोबर गर्णिकेच्या राजाचा पैरा होता आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर हा मायणीच्या मैदानात 19व्या गटातनं गटपास झालेला आहे. आज बकासूर आणि लक्ष्मणरावचा पैरा होता. मित्रांनो, सैतान 5व्या गटातनं या मायणीच्या मैदानात गटपास झालेला आहे. आज सैतानचा पैरा होता वजीर 916, पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर यांचा. मित्रांनो, शंकर हा 22व्या गटातनं वाई येथील पांड्याचा शंभू याच्याबरोबर पैऱ्यात आज मायणीच्या मैदानात गटपास झालेला आहे आणि सेमीसाठी पात्र आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज घरचे दोन घेऊन आलता तुम्ही मैदानात.
गप्र हो, दोन बैल.
सैतानचं आणि वजीरच्या पैऱ्याचं नियोजन कसं काय झालेलं?
ते काय आमचं घरातलं संबंध असल्यागत आहे ते पकाशेटचं आमचं.
बर.
हा, पहिली शंकरन तो 916 वजीर पळला होता.
हा
मैदान चालू झाले झाले तेव्हा एक नंबर केलता शंकरन वजीर 916.
हा हा वजीरनं 916.
हा, तेव्हापासून आमचं चांगलं संबंध आहे पकाशेटचं आमचं, त्यामुळे काय कधी वाटेल तेव्हा गाडी आणतो आम्ही.
बर, आता गाडी बऱ्याच वेळा पळाली, म्हणजे तुमच्या अपेक्षेप्रमाणे गटाला स्पीड होतं का?
हा, होतो.
मग सेमीला आपण सेमी काढणार अशी अपेक्षा धरू शकतो त्याला.
हाय, गाडीला स्पीड चांगलं लागलं.
मग आज गुलाल घेऊनच जायचं दोन्ही गाडीचा.
आज दोन्ही गाड्यांना स्पीड, ह्या बी गाडीला चांगलं स्पीड लागलं.
आणि शंकरचा आणि शंभूचा ही गाडी पहिल्यांदाच पळाली का अगोदर पण?
शंभू आज पहिल्यांदाच पडली गाडी.
पहिल्यांदाच पळाली.
हा, चांगलं स्पीड लागलं ह्या बी गाडीला.
कसं काय स्पीड लागलं? बर, आता सैतानसाठी जर पैरा शोधायचा असेल तर आपल्याला काय दुसऱ्या म्हणजे पैऱ्यामध्ये काय गोष्टी बघाव्या लागणार?
हा, पायऱ्यामध्ये काय नाही, फक्त आम्ही एक खान बैल बाहेरचा बघतो ठाम, बाकी काय त्याला फक्त बैल स्पीडचा असला की होऊन जातं इथं.
हा, म्हणजे आपल्याला तळ वगैरे चेक करावं लागतोय की तळातल्या, हा त्याच्याप्रमाणे.
हा, तळ किती लागतो काय. हा,
आणि शंकरसाठी कसं नियोजन चालवता तुम्ही?
शंकर काय जास्त काढत नाही, कारण बैलानं भरपूर अपेक्षा आमच्या पूर्ण केलेल्या आहे.
केलेले आहेत.
हा, बैलानं लय नाव केलेलं आहे आमचं, त्यामुळे काही ह्याच्या कुंड्यात जास्त अपेक्षा नसतात.
हा,
आपलं बैल घरी असतो, महिन्यातनं दोनच, फक्त दोनदाच पळवतो बैल, 15 दिवसाला बैल पळतो. आपलं त्याला घरी बसून जास्त हे नको म्हणून आपलं आणायचं त्याच्या पळवतो.
आपल्या महिन्यातून दोन वेळा तुम्ही त्याला आपल्या मैदानात आणताय.
हा
बर, आता पुसेगावचं मैदान येतंय, त्या दृष्टीने कशी तयारी चालू केली?
हा, दृष्टीनं तर नियोजन झालेलीच आहे ती, त्याचं तर काय झालेलंच आहे सैतानचं.
हा, बर, सैतानचं फिक्स झालेलं आहे. आता शंकरचं नाही एवढं, म्हणजे आपल्याला सैतान पुसेगावच्या मैदानात 100% दिसणार आणि शंकर जर फ्रेश वाटला तर मैदानात असेल.
ह्याच्यावर नाही काय एवढं वाटलं तर 100% दिसणार तर. हा,
चालेल दादा, आजच्या या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, पिंटू शेठ मोडक यांचा सुंदर म्हणजेच कॉकटेल हा 13व्या गटातनं गटपास आहे. आज कॉकटेल बरोबर पैरा होता शिरसवडीच्या रायफलचा. गाडी गटपास झालेली आहे आणि सेमीसाठी पात्र आहे. बुलढाणा एक्सप्रेस बब्या हा आज 18व्या गटातनं मायणीच्या मैदानात गटपास झालेला आहे. आज बब्या आणि पंचम हिंद केसरी सर्जा यांचा पैरा करण्यात आला होता आणि चाहत्यांना पुन्हा एकदा ही जोड मैदानात पळताना दिसलेली आहे. सेमीसाठी बब्या आणि सर्जाला शुभेच्छा. मित्रांनो, मुळशीकरांचा सर्जा हा 12व्या गटातनं गटपास झालेला आहे. आज सर्जा बरोबर जुळेवाडीकरांचा राजा पैऱ्याला होता. गाडी अतिशय छान पळाली आणि सेमीसाठी पात्र आहे. मित्रांनो, सप्तहिंद केसरी भारत हा 7व्या गटातनं गटपास झालाय. आज भारत बरोबर पळाला शारदा पाटील यांचा लक्ष्या. गाडी गटपास आणि सेमीसाठी पात्र आहे. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. सागर खोडे.
बर, आज पक्ष आणि चिक्याची जोड ही तिसऱ्या गटातनं गटपास झालेली.
हो.
चिक्याचं आणि पक्षाचं आजच्या पायऱ्याचं नियोजन कसं काय झालेलं आहे?
कोराळ्याचा छोटा ड्रायव्हर आणि निलेश भोसले या दोघांना.
ह्या दोघांनी केलेलं आहे. आज गाडी कशी पळाली गटाला?
गाडी छान पळाली.
तुमच्या म्हणजे अपेक्षेप्रमाणे स्पीड लागले का?
100.
आता सेमीला काय अपेक्षा ठेवायची?
काय नाही, आता बघू, छान पळेल.
बर, आणि पक्ष आपल्याला पुसेगावच्या मैदानात पळताना दिसेल का?
हो, 100.
त्याच्या दृष्टीने काय तयारी चालवली?
तीच तर तयारी चालू आहे आता हळूहळू.
बर, पैऱ्याचं नियोजन फिक्स होत आलंय की अजून चालूच आहे?
नाही नाही, चालू आहे अजून. काय झालं
आता पक्षाला रोज तुम्ही कशा प्रकारे ट्रेनिंग देताय?
काय नाही, चालवणंच आहे, बाकी काय.
चालवणच आहे. आणि किती दिवसातून मैदानात आणताय?
ते 8 दिवसात मैदान चालतंय आता सध्या.
बर, मग आता आज पळाल्यानंतर चाहत्यांना पुढच्या कोणत्या मैदानात पक्ष दिसेल?
9-12.
9-12ला दिसणार आहे. चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा हा 17व्या गटातनं गटपास झालेला आहे. आज बलमाच्या जोडीला पैलवानचा पैरा करण्यात आलेला. गाडी अतिशय सुसाट पळाली आणि सेमीसाठी पात्र झालेली आहे. दादा, आज बलमा आणि पैलवानच्या पैऱ्याचं नियोजन कसं काय करण्यात आलेलं आहे?
हे अक्षय शेटने केलेलं.
अक्षय शेटने केलेलं आहे. ह्याच्या अगोदर पैलवान आणि बलमा कधी एकत्र पळाले?
नाही, आता पहिल्यांदा.
पहिलीच वेळ आहे.
पहिल्यांदा.
कसं लागलं स्पीड आता?
चांगली गाडी पळाली.
चांगली गाडी पळाली ना?
हो.
आता सेमीला काय अपेक्षा?
काय अपेक्षा असणार, राहणार का?
चालेल दादा, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, कर्नाटक केसरी लक्षा हा आज दुसऱ्या गटातनं गटपास झालेला आहे आणि आज लक्षाचा पैरा होता वाकेश्वरचा रायफल आणि गाडी गटपास होऊन सेमीसाठी पात्र झालेली आहे. दादा, सेमीसाठी शुभेच्छा. मित्रांनो, कारोंडीकरांची नवीन खरेदी चिक्या हा तिसऱ्या गटातनं गटपास झालेला आहे. आज चिक्याचा पैरा हा पक्षाबरोबर करण्यात आलेला होता. गाडी सेमीसाठी पात्र आहे. कोडोली सातारकरांचा लकी हा चौथ्या गटातनं या मायणीच्या मैदानात गटपास झालेला आहे आणि सेमीसाठी पात्र आहे. आज लकीचा पैरा वजीर बरं करण्यात आलेला होता. हा वजीर जो चौथ्या गटातनं लकी बरोबर गटपास झालेला आहे. मित्रांनो, अमरापूरकरांचा शंभू हा दहाव्या गटातनं गटपास झालेला आहे आणि मायणीच्या ओपन मैदानामध्ये सेमीसाठी पात्र आहे. मित्रांनो, मोरा ड्रायव्हर यांचा आंबेगावचा बब्या डॉन हा सहाव्या गटातनं गटपास झालेला आहे आणि बब्या डॉन बरोबर आज पैरा होता रफिक यांचा आमदार आणि गाडी सेमीसाठी पात्र आहे. मित्रांनो, बैजा हा 16व्या गटातनं सुंदर बरोबर पळून गटपास झालेला आहे आणि या मायणीच्या मैदानात सेमीसाठी पात्र झालेला आहे. मित्रांनो, हा आहे जुळेवाडीचा राजा जो मुळशीकरांच्या सर्जाबरोबर आज 12व्या गटातनं गटपास झालेला आहे आणि सेमीसाठी पात्र आहे. मित्रांनो, तांबेकरांचा सुलतान हा 10व्या गटातनं या मायणीच्या मैदानात गटपास आहे आणि सुलतान बरोबर आज पैरा होता. दादा, पैरा कुणाचा होता?
अमरापूरचा शंभू.
अमरापूरकरांचा शंभू आणि गाडी गटपास झालेली, सेमीसाठी पात्र आहे. दादा, सेमीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, गर्णिकीचा राजा हा देवाबाई बरोबर या मायणीच्या मैदानामध्ये गटपास झालेला आहे. आज देवाबाई आणि गर्णिकेचा राजा यांचा पायरा जोडून आलेला आणि 8व्या गटातनं ही गाडी गटपास झालेली आहे.